kelve buruj या चिकट मातीचा गिलावा देऊन पूर्ण घाणीतून अक्षरशः हा kelve buruj एवढा मोठा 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 साठी त्यांच्या किल्ल्यांच्या रक्षणासाठी बांध. मंडळी, पालघरमधील safale स्टेशनच्या आतमध्ये सफाळा गावात आहे. safale गावामध्ये दांडा खाडी म्हणून हा ब्रिज आहे, बघू शकता तुम्ही. ही खाडी आहे पूर्ण. समोर तिथे तांदूळवाडी किल्ल्याचा परिसर आहे. ही जे दांडा कोट आहे, दांडा किल्ला मोठ्या प्रमाणात. हे ते कित्तलकोट म्हणून आहे. ही जी मस्जिद आहे त्याच्या बाजूला ह्या साईडला कित्तलकोट आहे. हे जे बांधकाम चालू आहे ना त्याच्या पाठीचं आहे कित्तलकोट, एक छोटीशी वास्तू आहे. इथे आहे दांडा किल्ला आणि समोर तिथे आहे बघताय मग दिसतंय बोटीसारखं एक, तो आहे केळवे पाणकोट. आणि ही पूर्ण आता खाडी आम्हाला चालत चालत मला आणि रोशनला पुढे पुढे जायचं आहे. ही खाडी पूर्ण पार करून तिथे आहे kelve buruj. आपण आता इथे सफाळ्यामध्ये या साईडला सफाळा, त्या बाजूला केळवे आणि ही मध्ये जाते ती खाडी. म्हणजे एकाच बाजूला हे पोर्तुगीजकालीन gad kille आणि ह्या वास्तू हे बुरुज बघू शकतो मंडळी. एकाच जागी आपल्याला थ्री सिक्स्टीमध्ये हा सर्व इतिहास दिसत आहे. म्हणजे तो तुम्हाला ब्रिज दिसत असेल तो दांडा खाडीवरचा ब्रिज आहे. दांडा खाडीवरचा ब्रिज आणि तिथे तिकडे मस्जिद दिसत असेल. तिथे आपण मागच्या दोन व्हिडिओ पाठी तुम्हाला जर बघायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ. त्या मस्जिदच्या बरोबर बाजूला कित्तलकोट म्हणून आहे पोर्तुगीजांनी बांधलेला आणि मस्जिदच्या ह्या साईडला आहे दांडा किल्ला. अक्षरशः मोठ्या अशा घेऱ्यामध्ये पसरलेला हा किल्ला, पण सध्या त्याचे काहीच अवशेष आहेत. तर त्याच किल्ल्यावरती आणि त्या कोटावरती मला तरी असं वाटतं की नजर ठेवण्यासाठी एक पोर्तुगीजांनी बुरुज बांधलेला आणि तो बुरुज आपल्या ह्या समोर आहे. तर दांडा खाडी जशी आपण पार करतो केळव्यामध्ये येतो आणि इथे एक स्मशान आहे. स्मशानाच्या बरोबर पाठच्या साईडला बॅक साईडला हा बुरुज आहे. आता हा बुरुज आपण जवळ जाऊन पाहूया. तर मंडळी बघू शकता हा आहे दांडा खाडीच्या बाजूला असणारा kelve buruj. Kelve बुरुजला आपण ही आता भेट दिलेली आहे, जवळून बघत आहोत. हे बघू शकता ह्याचे केळवे बुरुजाचे हे दगड, ओबडधोबड दगडी आणि त्याला सिमेंटचा नाही, तेव्हा सिमेंट नव्हतं, परंतु काही जी चिकट माती आहे त्या चिकट मातीचा गिलावा देऊन असे छोटे मोठे कोट, गडीवजा किल्ले आणि असे बुरुज बांधले होते. ह्याच बुरुजाचा वापर समोर असणारी जिथून आपण आता ह्या पूर्ण घाणीतून अक्षरशः ती घाणच आहे, कारण की जागोजागी टॉयलेट पण केलं आहे, परंतु पाण्याच्या इथून बाजूबाजूने कशी तरी वाट काढत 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 शेवटी इथपर्यंत आलो आहे. आणि आपल्यासमोर हा नजरेस पडतो आहे ऐतिहासिक इतिहासाची जोड असणारा पालघर जिल्ह्यातील केळवे गावातील हा kelve buruj.
मंडळी, केळवे रेल्वे स्टेशनपासून नऊ किलोमीटर अंतरावर हा kelve buruj आहे. आम्ही चालतच असल्यामुळे सफाळेपासून कोट किल्ले पाहत पाहत इथपर्यंत पण चालतच आलो. हा बुरुज थोड्याच अवशेष रूपात असून दांडा खाडी शेजारी असणाऱ्या स्मशानभूमीच्या पाठी खालच्या बाजूस दलदलीच्या आणि चिखलाच्या भागात आहे.
पूर्वी याची उंची मोठी असेल, पण सध्या हा बुरुज इतका शिल्लक आहे. हा बुरुज आज अशा विचित्र जागी असलेला वाटला तरी त्याच्या समोरच केळवेमधील दांडा खाडी आहे, जी पुढे जाऊन अरबी समुद्राला मिळते. आणि याच खाडी आणि समुद्राच्या आसपास दांडा किल्ला, केळवे किल्ला, माहीम किल्ला असे महत्त्वाचे लहान मोठे किल्ले आहेत. त्यामुळेच या समुद्री मार्गावर लक्ष ठेवण्याकरता असे बुरुज पोर्तुगीजांनी उत्तर कोकणात उभारले होते. हा बुरुज आता फुटका बुरुज म्हणून ओळखला जातो. ही जागा म्हणजे टेहाळणीची चौकीच होती आणि आज या वास्तू कानाकोपऱ्यात विखुरलेल्या आहेत, पण त्यांचा इतिहास आजही राखून आहे.
आणि याचा घेरा आहे ना मंडळी, खूप छोटा नाही आहे, बघू शकता. हे बघ, दाखवतो मी. त्याच्या पाठीतून झाडीतून इथून चालू होत आहे तो हा एवढा मोठाच्या मोठा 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 ते पूर्ण पाठपर्यंत आहे. मोठाच्या मोठा सोंडकाच्या सोंडका हा बुरुज भव्य दिव्य आहे, छोटा नाही आहे. असे हे पालघर जिल्ह्यातील छोटे मोठे गडीवजा किल्ले पोर्तुगीजांनी त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या किल्ल्यांच्या रक्षणासाठी बांधलेले होते. आणि हे छोटे मोठे gad kille जेव्हा चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली वसई मोहीम आखलेली तेव्हा सर्वत्र हा परिसर, हे gad kille, हे बुरुज सर्वत्र मराठ्यांनी जिंकले होते. आणि पुढे हाच सर्व परिसर अठराशे अठरा नंतर इतर गड किल्ल्यांप्रमाणे इंग्रजांकडे गेला. बुरुज कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. आता या पूर्ण केळवे आणि सफाळेची ही जी सिरीज होती ह्यामधला एक असा वेळ आलेला आहे की आता बास झालं, कारण की जवळपास चार साडेचार वाजलेले आहेत, कारण की परत मुंबई गाठायची आहे, त्यामुळे बराच वेळ होईल. अजून काही दोन तीन किल्ले होते जे सफाळेच्या पलीकडे, म्हणजे आपण आता सध्या आहोत पश्चिमेला, वेस्टला, तर आपल्याला ईस्टला जायचं होतं हायवेच्या साईडला, परंतु हायवे गाठेपर्यंत नाही म्हटलं तरी साडेचार पाच तरी वाजतील आणि ते कोट किल्ले बघायला आपल्याला जवळपास साडेसहा सात वाजतील, त्यामुळे घरी जायला बराच उशीर होईल. त्यामुळे इथे व्हिडिओ आता एंड करूया आणि भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन किल्ल्याबरोबर किंवा नवीन ऐतिहासिक वास्तूबरोबर. तोवर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा, इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओवर. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.